Bangalore येथे वडिलांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्यांचे अंत्यविधी उरकून गुजरातकडे परत येत असताना झालेल्या रस्ते अपघातात मुलाचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हर्षद झंकार योगी, वय 35 असे त्याचे नाव आहे. या अपघातात 4 जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. दिनेश हिरा नाथयोगी, वय 40, कृष्णा गोरबहादूर कुवर, वय 50, पुष्कर झंकार योगी, वय 30, तिघेही राहणार वापी गुजरात व निशा हर्षद योगी, वय 35, राहणार बँगलोर अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. हा अपघात 14 मे रोजी करमाळा कुर्डुवाडी रस्त्यावरील वरकुटेजवळ पहाटे 4:30 वाजल्याच्या सुमारास झाला. याबाबतची माहिती अशी की गुजरात येथील एक नेपाळी कुटुंब हे बेंगलोर येथे रेल्वेतून पडून मृत्यू झालेल्या झंकर योगी यांचे अंत्यविधी उरकून परत गावी गुजरातकडे निघाले होते. यावेळी कुर्डुवाडीवरून येत असताना वरकुटे नजीक कार आली असता रस्त्याच्या कडेला असलेल्या एका लिंबाच्या झाडावर जाऊन कार आदळली. यामध्ये योगी यांचा मुलगा जागीच ठार झाला तर 4 जण जखमी झाले आहेत. या अपघाताची खबर स्थानिकांनी पोलिसांना दिली. यावेळी मेजर आनंद पवार, हवालदार आप्पा लोहार, सतीश इंगोले व माजी सैनिक ॲम्ब्युलन्स चालक साजिद शेख यांनी तातडीने अपघातस्थळी धाव घेतली. तेथील मयत व जखमींना बाहेर काढून त्यांना करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये दोघे गंभीर जखमींना खासगी दवाखान्यात उपचार करण्यात आले. इतरांवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार चालू आहेत.